हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. वास्तुशास्त्रात असं मानलं जातं की घराच्या मुख्य प्रवेशद्वाराशी संबंधित काही उपाय केल्यानं केवळ घरातील वास्तुदोषच दूर होत नाहीत, तर इतर अनेक लाभही प्राप्त होतात. शिवाय घराच्या मुख्य दरवाजातून देवी लक्ष्मी दिवसातून सात वेळा येत असते, त्यासाठी घराच्या दारात नेहमी स्वच्छता असावी. शिवाय अनेक घरात आपण पाहतो की सकाळी आणि संध्याकाळच्या पूजेनंतर दाराच्या कठड्यावर पाणी टाकताना दिसतं. त्याचं विशेष महत्त्व काय आहे तर ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं गेलंय, सकाळी आणि संध्याकाळी घराच्या मुख्य दारावर पाणी टाकल्यानं सकारात्मक ऊर्जा संचारते आणि व्यक्तीच्या जीवनात येणाऱ्या सर्व समस्यांपासून मुक्ती मिळत असते. म्हणून घराच्या प्रवेशद्वारावर शुद्ध पाणी टाकायचं, कारण देवी लक्ष्मी फक्त त्यांच्याच घरी जाते ज्यांचं घर स्वच्छ आणि शुद्ध असतं. घराच्या प्रवेशद्वारावर शुद्ध पाणी टाकल्यानं घरातील सदस्यांमध्ये प्रेम टिकून राहतं आणि माणसाला जीवनात सुखसुविधा मिळू शकतात. मात्र दररोज घराच्या दारावर शुद्ध पाणी टाकायला जमत नसेल तर मंगळवारी आणि शनिवारी आवर्जून करावं, यामुळे शुभ परिणाम मिळू शकतात. याचबरोबर दारावर हळदीचं पाणी टाकल्यानं सुद्धा व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि घराची वास्तूही मजबूत होऊ शकते. त्यामुळे घराची दिशा आणि स्थिती मजबूत करायची असेल तर वास्तुशास्त्रानुसार दाराच्या चौकटीवर हळदीचं पाणी टाकण्याचा उपाय सांगितला जातो. हे सुद्धा फायदेशीर आहे. सकाळी उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडण्याची आणखीही काही महत्त्वाची कारणं आहेत. घराच्या मुख्य दरवाजावर श्री गणेशाचे पुत्र शुभ लाभ स्थापित केले जातात, त्यामुळे उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्यानं घरात सर्व शुभकार्य होतात असं म्हटलं जातं. उंबरठ्यावर रोज स्वस्तिक काढून त्यावर हळद आणि कापूर मिश्रित पाणी शिंपडल्यानं सुद्धा माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा प्रसन्न होऊन घरात कायम वास करतात आणि घराची भरभराट होण्यास मदत होते. शिवाय हळदीच्या पाण्यात एक रुपयाचे नाणे बुडवून नंतर ते पाणी उंबरठ्यावर शिंपडून एक रुपयाचं नाणं देवघरात ठेवावं. या उपायाने सुद्धा जीवनात पैशाची कमतरता कधीच भासत नाही. याचबरोबर वास्तुशास्त्रात घराच्या मुख्य दरवाजावरती आणखी काही उपाय केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात, शिवाय अनेक फायदे सुद्धा मिळतात.
त्यापैकी आणखी एक उपाय म्हणजे तुरटीचं पाणी. असं म्हणतात, घराच्या मुख्य दरवाजावर तुरटीचं पाणी शिंपडल्याने अनेक फायदे होतात. मात्र पाणी शिंपडण्यापूर्वी मुख्य दरवाजाच्या आजूबाजूची बाजू स्वच्छ करावी. उंबरठ्यावर तुळशीचं पाणी शिंपडल्याने घरातील नकारात्मकता दूर होतेच आणि सकारात्मक ऊर्जा सुद्धा पसरते. यासोबतच धनाचं आगमन होतं आणि संपत्ती वाढण्यास मदत होते, कारण तुरटी पैसा आकर्षित करणारी मानली गेली आहे. यामुळे घरातील नकारात्मकता दूर करून वास्तू देखील सुधारत असते. यामुळे तुरटीचं पाणी अधिक उपयुक्त मानलं गेलं आहे. कर्ज, आर्थिक तोटा, आर्थिक कोंडी, अडलेले पैसे, हरवलेले पैसे यांसारख्या आर्थिक समस्या दूर होऊ लागतात आणि आर्थिक फायदेही हमखास होतात. त्यासाठी दररोज मुख्य दरवाजावर तुरटीचं पाणी शिंपडावं. आता हा उपाय सकाळी आणि संध्याकाळी करावा, पण तुम्हाला शक्य झाल्यास ब्रह्ममुहूर्तावर हे पाणी शिंपडल्यास किंवा तिन्ही सांजी हे पाणी शिंपडल्यास शुभफल मिळते. आता याची सोपी पद्धत सांगते. तांब्याच्या तांब्यात पाणी भरावं आणि नंतर त्या तुरटीचे छोटे तुकडे टाकावे. त्यांना काही वेळ पाण्यात भिजू द्यावं. त्यानंतर ते छोटे तुकडे काढून घ्या. ते पाणी घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडावं. पाणी शिंपडताना तुम्ही ज्या पण कोणत्या देवाचं नामस्मरण करता, ज्या पण देवाचं तुम्ही श्रद्धा करता, ज्या पण देवावर तुमची विश्वास आहे, त्या देवाचं तुम्हाला पाणी शिंपडताना नामस्मरण करायचं आहे. या उपायाने लवकरच चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतील. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा, कारण यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. कारण लक्ष्मी संध्याकाळी घरात प्रवेश करते, त्यामुळे संध्याकाळी मुख्य दरवाजासमोर दिवा लावावा. तेव्हा लक्ष्मी घरातील व्यक्तींना सुखसमृद्धीचे आशीर्वाद देत असते. घरात सुखसमृद्धी टिकून राहण्यासाठी शुद्ध पाणी, कापूर हळद मिश्रित पाणी किंवा तुरटीचं पाणी जरूर शिंपडावं. या गोष्टींमुळे तुम्हाला तुमच्या जीवनात खूप चांगल्या गोष्टींचा परिणाम दिसून येईल. घर हे मुख्य दरवाजावर अवलंबून असतं, म्हणून बरेच जण घराच्या मुख्य दरवाजावर शुभ वस्तू लावतात. तुम्हालाही मुख्य दरवाजा सजवायला आवडतो का? आवडत असेल तर या वस्तूंचा समावेश तुम्ही नक्की करा. तर सर्वप्रथम घराच्या मुख्य दाराच्या दोन्ही बाजूला लाल रंगाचं स्वस्तिक काढावं. यामुळे घरातील वास्तुदोष आणि दिशादोष दूर होतात. तसेच मुख्य प्रवेशद्वारावर देवी लक्ष्मीची पावले लावावी, रांगोळी काढावी.
अजून एक म्हणजे मुख्य प्रवेशद्वारासमोर मंगल कलश ठेवावा. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. या कलशाचं तोंड मात्र रुंद असावं. त्यात फुलांच्या पाकळ्या टाकाव्या. हे देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी ठेवावं. आपल्या घरात येणाऱ्या पाहुण्यांसाठी स्वागतासाठी ठेवावं. मात्र या कलशातील पाणी दररोज बदलावं. या उपायाने कायम घरात सुखसमृद्धी येते. आपल्या घरात येणारी नकारात्मकता हे पाणी शोषून घेतं. म्हणून शक्य झाल्यास तर मंगल कलश नक्की ठेवत जा. त्याचबरोबर मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानाचा तोरण लावावं. आंब्याच्या पानामध्ये आनंद आकर्षित करण्याची क्षमता असते. मात्र ही पाने वाळली की लगेच काढून टाकावी. तर अशा प्रकारे मुख्य प्रवेशद्वारावर सजावट केली असता आपल्या घरात सुखसमृद्धी नक्की येते. नियमितपणे आधी सांगितलेले उपाय करायला विसरू नका. आजपासूनच या उपायांना सुरुवात करा. बघा तुमच्या आयुष्यात नक्की पॉझिटिव्ह बदल घडायला सुरुवात होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.